आज आपण कांद्याच्या पातेची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य: कांद्याची पात बारीक चिरून घ्यायची, लसूण, हिरव्या मिरच्या, शेंगदाणे घ्यायचे.
मीठ आणि
आता आपण कढई गॅसवर ठेवणार आहोत आणि त्यामध्ये 2 उबळ्या तेल टाकून जिरे आणि हिंग टाकून घेणार आहोत आणि कांद्याची बारीक चिरलेली पात ही त्यामध्ये टाकणार आहोत आणि ती
छानशी परतून घेणार आहोत.
परतून झाल्यानंतर ती छान अशी हलवून घ्यायची आहे. त्यामध्ये आपण जे शेंगदाणे, हिरव्या मिरच्या आणि लसूण आहे ते बारीक ओबडधोबड दळून घ्यायचं आहे. ते झाल्यानंतर कांद्याची पात परतून होईपर्यंत त्यामध्ये ते सर्व मिश्रण टाकायचं आहे. ते टाकून झाल्यानंतर आपण त्यामध्ये 2 ते 3 मिनटं मंद आचेवरती होऊन द्यायची. तुम्हाला ही कांद्याची पातीची भाजी कशी वाटली हे कमेंटमध्ये जरूर कळवा आणि चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आता आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ पण टाकणार आहोत. शक्यतो सेंधा नमकच वापरा, कारण सेंधा नमक हे आरोग्यासाठी चांगले असते आणि त्याने कोलेस्ट्रॉल पण नियंत्रित राहते. कांद्याच्या पातेची भाजीची रेसिपी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तेथून तुम्ही बघू शकता. गॅस कमी करून 2 ते 3 मिनटं भाजी छानशी होऊ द्यायची आहे. आता आपली भाजी तयार झालेली आहे आणि आता आपण चपाती बनवून घेऊया. आता आपण चपाती भाजून घेऊया आणि त्याला आपण आपल्या आवडीनुसार साजूक तूप किंवा तेलही लावू शकता. आपली संपूर्ण रेसिपी तयार झालेली आहे, kandyachi bhaji आणि चपाती. ही संपूर्ण रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये जरूर कळवा.
धन्यवाद.